इतकं सुंदर आयुष्य जगायचं. आपल्या घरातली चार माणसं कुठं चालले का, सगळ्यांनी म्हटलं पाहिजे का रे ह्यांच्या घरातल्या बापाला कशाचं सुख आहे का? बापाचं अस्तित्व कुणाला समजलंच नाही. आईवरती तर सगळेच बोलतात, साने गुरुजींनी आईवरती लिहिलं, बापावरती अरे 100% बाप दुःखानं त्या ठिकाणी व्यतीत झालेला आहे. एका मुलानं बापाकडे हट्ट केला, बाबा मला या ठिकाणी काहीतरी एक सुंदर असं काहीतरी गिफ्ट द्या की जेणेकरून मी माझ्या सगळ्या मित्रांमध्ये रुबाबात फिरल. एका मुलानं बापाकडे हट्ट केला, बाबा मला सांगा तुम्ही सगळ्यांकडे टू व्हीलरची गाडी, मला गाडी घेऊन द्या. ऐका, जास्त वेळ घेणार नाही तुमचा, टू व्हीलरची गाडी घेऊन द्या. आज आपली मुलं मोठी झाली की बापाला म्हणतात, बाबा तुम्हाला काही कळत नाही, मला सांगा. त्या बापाला कळत नसतं तर लहानाचं मोठं आपल्याला बापाने केलं असतं का? त्या मुलाने बापाकडे हट्ट केला, बाबा गाडी घ्यायची, गाडी घ्यायची. कुठून आणणार आहे बाप? इन मीन 20,000 रुपये पगार असणारा बाप त्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर 20,000 रुपये महिन्याला येतात. तो बाप मुलाकरता गाडी 20 कसं काय करेल? 10,000 रुपये मुलाच्या ॲडमिशनची फी गेलेली आहे, 5,000 रुपयाचा किराणा, ऑफिसला जायला पेट्रोल लागतं गाडीत, काही किराणा वगैरे सगळ्या गोष्टी चालत राहतात. मग कशा पद्धतीने बाप जीवन जगणार आहे? विचार करा. आपण बापाकडं हट्ट करतो, तो बाप चार चौघांच्यात उभा असला ना, त्या बापाला चहा प्यायचा असेल ना, तो बाप चहा पिण्याकरता कधी 100 रुपयाची नोट मोडत नाही दादा, 100 रुपयाची नोट मोडत नाही तो बाप. तर बापाचं अस्तित्व आपल्याला कळत नाही. चार चौघांच्यात उभा असणारा बाप, त्या बापानं मुलीचा फोन येऊ द्या, मुलीचा फोन आल्यानंतर ना मुलगी सांगू द्या, बाबा उद्या शाळेमध्ये काय आहे, 26 जानेवारीचा कार्यक्रम आहे, बाबा मला एक फ्रॉक घ्यायची आहे. अरे तो बाप 500 रुपये घेऊन दुकानामध्ये जातो आणि दुकानामध्ये एक सुंदरसा फ्रॉक लेकीसाठी घेऊन जातो. तो बाप आमच्या लक्षात आला कधी? तो बाप आमच्या लक्षातच नाही आला कधी. कदाचित विचार करा. आज जगाच्या पाठीवरती मित्रांना चहा नाही पाजत बाप, आयुष्यभर राब राब कष्ट करणारा बाप कोणासाठी जगतो हा बाप? घर बायको मुले यांना जगवण्यासाठी, घर बायको मुले यांना जगवण्यासाठी, बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी, उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी, उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी. शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी. त्या बापाला विचारा, बापाला लेक झाली का? त्या जन्मल्यापासून त्या मुलीच्या नावावरती 100-100 रुपये टाकतो बाप. आणि ज्या वेळेस लग्न करतो ना मुलीचं, त्यावेळेस त्या बापाच्या मनात एकच असतं, मी माझ्या लेकीचं एवढं चांगलं लग्न लावून देईल, भले तिथं मला कर्ज झालं तरी हरकत नाही, पण माझी एकुलती एक पोरगी आहे ना, त्या पोरीचं लग्न कसं लावेल, थाटामाटात लावेल. बघा मुलगी काय, लेक वडाची पारंबी दोन्ही घराला जोडते, कस सासर माहेर पांग बापाचे फेडते. जेव्हा बापाला कळाले त्याचे काळीज जळाले, अंतीला छातीशी धरून त्यान टिपूस गाळले. बाप विचार करतो, लेकीचं लग्न झालं का की मग लेक आपल्याला परत कधी भेटणार नाही. ती मुलगी बापाला सांगते, बाबा मला लग्न नाही करायचं. आणि ज्यांचं लग्न झालंय ना ते विचार करते, लग्न झालेली मुलगी बापाला सांगते, बाबा कशासाठी मला लोकांच्या घरी पाठवता, कशासाठी लग्न करून दुसऱ्याच्या घरी पाठवता. ती मुलगी विचार करते, माझ्या बापानं मला जन्माला घातलंय, माझ्या बापानं बोटाला धरून मला शाळेत शिकायला नेलंय, माझ्या बापानं माझ्या शाळेच्या फीसाठी स्वतःचं सोनं गहाण ठेवलंय, पण या सोन्यासारख्या लेकीला शाळेमध्ये शिकवलंय. ती मुलगी बापाला सांगते, सांग आई मला, सांग बाबा मला, सांग आई मला, सांग बाबा मला, लग्न करून दिले का दुसऱ्या गावाला. बाप सांगतो, बाळा जगाची रीतच आहे. त्या ठिकाणी बाप मुलीला समजावून सांगतो, जगाची रीत लेक परका धन, लेक सासरी असता मिळे सर्व मान. लेकीला समजावलं जातं. तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आपल्या घरातली मुलगी काय चीज आहे ना, ते फक्त आणि फक्त मुलीचं जितकं प्रेम बापावरती असतं ना तितकं तुमच्या मुलाचं नसतं. विनंती आहे, 2 मिनिटांमध्ये सांगेल. एका मुलीला बाप कळाला, एका मुलीला बाप कळाला, ती मुलगी बापाला सांगते, बाबा माझ्या मैत्रिणीच्या बापानं कालच आत्महत्या केली, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते बाबा, या जगाच्या पाठीवरती किती जरी तुम्हाला कर्ज झालं, किती जरी शेतामध्ये पीक नाही ना आलं, आपल्या शेतामध्ये तुमच्या पाठीशी मी उभा राहीन, पण माझ्या मैत्रिणीच्या बाबानं काल आत्महत्या केली ना बाबा, तुम्हाला विनंती करते आत्महत्या करू नका. इथं शेतकरी बांधव आहेत ना, ही तुमची सर्वांची लाडकी लेक म्हणून तुमच्या पायाला स्पर्श करून विनंती करते. माझं कीर्तन कितपत समजलं माहिती नाही, आज घसा बसेपर्यंत समाजामध्ये जाऊन पोहोचते, समाजाच्या तळागाळातल्या अगदी छोट्यातल्या डोंगर कपारीतल्या गावांमध्ये जाऊन आले. अगदी परवाच्या दिवशी सातारला, तिथे एक गाव आहे, जायला रस्ता नाही गावामध्ये, अगदी 200-300 लोकांचं गाव आहे आणि त्या गावामध्ये डोंगराळ भागामध्ये जायची वेळ आली तरी आम्ही तिथपर्यंत जाऊन सांगतो, फक्त समाजातलं एक तरी माणूस सुधरावा ही हृदयाच्या काळजापासून विनंती आहे म्हणून कीर्तन करते. वास्तविक पाहता मी तुमच्या समोर बोलते ना, माझे वडील स्वतः सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आहे. ऐका, एका पोलिसाची मुलगी कीर्तनकार आहे. तुम्हाला सगळ्यांना विनंती करते, काही गरज नाही आम्हाला एवढं फिरायची. माझे पतिदेव या ठिकाणी बसलेले आहेत, ते खूप छान ऑफिसर आहेत, पण तरी कीर्तनात बसलेले आहेत. जगामध्ये समाजामधला एक जरी मनुष्य त्या ठिकाणी सुधारला ना तरी हे माझं कीर्तन सार्थकी लागलं. तुमच्या सर्वांना विनंती करते, मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले, ज्यावेळेस शाळा शिकत होते ना त्यावेळेस शेतकरी शेतामध्ये पीक पिकवतात, पण ते पिकवलेल्या पिकाला भाव भेटत नाही. सहज लोक म्हणतात 5 रुपयाला देऊन टाका ना. त्या बापाने काय करायचं, त्या बापाचं अस्तित्व काय? त्या मुलीला कळालं माझा बाप शेतकरी असून राबराब शेतामध्ये शेती करतोय आणि त्याच्या पिकाला भाव नाही, त्या ठिकाणी पाऊस येत नाही, ऊन वारा पाऊस, याच्यामुळं माझ्या सगळ्या भाज्या असतील ना त्या खराब होऊन जातात. बापाला ही मुलगी सांगते, बाबा काल माझ्या मैत्रिणीच्या बापाने आत्महत्या केली ना, तुम्हाला एक विनंती आहे माझे बाबा, फक्त एवढंच करा. त्या मुलीच्या बापानं पत्र लिहिलंय आणि पत्रात सांगितलंय की बाबा आत्महत्या केली. त्या आत्महत्या करताना त्या पत्रात काय लिहिलं होतं नक्की ऐका. त्या पत्रात त्या बापाने लिहिलं होतं, शेतातलं पीक जळून गेलं, पाऊस काय येत नाही, पावसाची वाट बघायला काही मजा नाही, म्हणून मी या ठिकाणी आत्महत्या करतो. ह्या मुलीला कळालं, त्या पत्रात लिहिलं होतं, स्वर द्या फक्त काही दोनचा स्वर फक्त. ते मुलगी सांगते काय, पत्रास कारण की बोलायाची हिम्मत नाही, पत्रास कारण की बोलायाची हिम्मत नाही, पावसाची वाट बघण्या आता काही गंमत नाही, हिम्मत नाही. विनंती करते. तो पत्रामध्ये त्या बापाने लिहिलेलं, बायकोला सोन्याची बांगडी हवी होती, त्या पत्रात लिहिलं होतं, माफ कर पारू मला नाही केल्या पाटल्या, शेतच नाही कामाच ते बोलायाची हिम्मत नाही. मुलगी रडायला लागली, बाबा अशी पत्र लिहून रडायची वेळ माझ्यावरती आली नाही पाहिजे, म्हणून बाबा मी तुम्हाला सांगते, तुम्हाला विनंती करते, तुमची हे लेक तुमच्या पाया पडते बाबा, ही मुलगी तुमच्या सोबत शेतात काम करायला तयार आहे बाबा, एक काम करा, घोर मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका, बाबा घोर मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका, तुमच्या साथीला मी आहो न बाबा, जहर खाऊ नका, तुमच्या साथीला मी आहो न बाबा, जहर खाऊ नका. आली लग्नाला लाडाची ताई, हुंड्या वाचून जमन काही, असे लाचार होऊ नका बाबा, असे लाचार होऊ नका, टोपी गहाण ठेवू नका, ताई तयार आहे लढायला, तुम्ही जहर खाऊ नका, ताई तयार आहे लढायला, तुम्ही जहर खाऊ नका. विनंती असेल ऐका, कीर्तन कितपत समजलं माहिती नाही, पण एवढा सुंदर नरदेह मिळालाय, या नरदेहाची किंमत करा आणि कृपया करून कोणीही आत्महत्या करू नका, एवढं सुंदर जीवन जगा. एक तरी आयुष्यामध्ये मित्र जवळ घ्या. मग त्या ठिकाणी सांगितलंय, जर तुमच्याजवळ तुमचा मित्र असेल तर महाराज त्या ठिकाणी एक सुंदर कवितेमध्ये वर्णन आलेलं आहे, काय, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आपल्यावरती दुःख आले ना, तर दुःखातून बाहेर काढण्यासाठी फक्त मित्रच असतो. म्हणून त्या कवितेमध्ये सांगितले. का सांगते मी, आत्महत्याचा विषय चाललाय म्हणून सांगते. हा आत्महत्या करायला हे जीवन, आपण जे सुंदर जीवन जगतो ना, ते जीवन मिळण्याकरता हे जीवन.